थंडीच्या दिवसातून येणारी मटार आणि त्यापासून हा बनणारा क्रिस्पी मटार पराठा आज आपण कसा बनवायचा तो बघणार आहोत. नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर चला बघूया पराठा बनवण्यासाठी लागणारं साहित्य. मटार, गव्हाचे पीठ, किसलेले आलं, लसूण आणि मिरची घेतली आहे, चाट मसाला, बेसन पीठ, जिरे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. एक पॅन घेतले आहे आणि त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातले आहे आणि मी यामध्ये जिरे घालून घेते. जिरे घातल्यानंतर जिरे छान तडतडले आहे. आता मी यामध्ये मिरची, लसूण आणि किसलेले आलं हे मी ह्यामध्ये घालून घेते आणि हे तेलावरती छान परतून घ्यायचे आहे. याचा कच्चटपणा निघून जायला पाहिजे आणि मी मटार आहे ते मी घालून घेते यामध्ये. छान परतून घेतल्यानंतर यामध्ये मी पाणी घालते. पाणी घालून झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे परतून घेऊया. परतून झाल्यानंतर यावरती मी झाकण ठेवते आणि दहा ते पंधरा मिनटं मी शिजवून घेते. तोपर्यंत आपण आता पीठ मळून घेऊया. इथे मी एक परात घेतली आहे आणि त्यामध्ये मी गव्हाचे पीठ, बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ घालून घेते आणि हे सर्व मिक्स करून आपण जसे चपातीला पीठ मळतो तसे पीठ मळून घ्यायचे आहे, पण थोडे सैलसर मळायचे आहे, म्हणजे स्टफिंग करताना स्टफिंग हे शेवटपर्यंत पोचले जाते आणि पराठे छान बनतात. हे बघा, इथे मी हे पीठ असे मळून घेतले आहे. आपण मटार शिजायला ठेवली आहे, ती मटार शिजली का ती आपण आता बघूया. ही बघा, मटार छान शिजली आहे. मी गॅस बंद करून घेते. मटार मी थोडी थंड करून घेतली आहे आणि हे आता आपण मिक्सरला लावून घेऊया आणि यामध्ये मी आता कोथिंबीर घालते आणि हे सर्व आपण छान असे मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, हे असे वाटण झाले आहे आणि यामध्ये मी चाट मसाला घालते आणि हे छान मिक्स करून घेते. इथे मी हे वाटण जाडसर करून घेतले आहे. आता आपण पराठे करायला घेऊया. इथे मी पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्यामध्ये मी स्टफिंग घालून घेते. पिठाचा गोळा जर आपल्याला जास्त वाटत असेल तर आपण स्टफिंग घातल्यानंतर एक्स्ट्राचे पीठ आपण काढणार आहोत. गोळा बंद करताना हलक्या हाताने पीठ हे वरती खेचून घ्यायचे, नाहीतर गोळा फाटला जाईल. हलक्या हाताने असे वरती करून घ्यायचे आणि त्यानंतर एक्स्ट्राचे पीठ आहे ते आता आपण काढून घेऊया आणि ह्याचा छान गोळा करून घेऊया. हा गोळा आपण सुक्या पिठामध्ये घोळवून घेऊया, म्हणजे पराठा लाटताना चिकटणार नाही. पराठा हा हलक्या हाताने लाटायचा आहे. हे बघा, इथे मी हा पराठा असा गोल लाटून घेतला आहे. आता आपण पराठ्याला शेकवून घेऊया. इथे मी तवा घेतला आहे, त्यावरती मी वन टेबलस्पून तेल घातले आहे आणि आता आपण पराठा घालून घेऊया. पराठा मध्यम आचेवरती शेकून घ्यायचा आहे. एक बाजू शेकल्यानंतर आपण दुसरी बाजू पलटून घेऊया आणि बाजूने आपण तेल सोडून घेऊया. इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. असे बाजूने तेल सोडल्याने पराठा क्रिस्पी बनतो आणि खायला खूप टेस्टी लागतो. असा पराठा अलटून पलटून शेकून घ्यायचा आहे. हे बघा, इथे हा पराठा तयार झाला आहे. आता मी याला काढून घेते आणि तसाच मी दुसरा पराठा घालून घेते. असे मी सर्व पराठे करून घेते. इथे हे पराठे करून तयार आहेत. हे पराठे आपण सॉस किंवा दहीबरोबर खाऊ शकतात आणि लहान मुलं तर हा पराठा आवडीने खातील. तर आपण आता बघूया स्टफिंग हे शेवटपर्यंत पोचले आहे. हे बघा किती छान झाले आहे हे. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.